मांजरी येथे अक्षतारोपणाने मांजरी यात्रा कार्यक्रमाची सुरुवात. मांजरी गावची ग्रामदेवता श्री लक्ष्मीदेवीच्या यात्रेच्या धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात अक्षतारोपणानं करण्यात आली. मांजरी ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवीची यात्रा शुक्रवार दिनांक 7 व शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी भरवण्यात येणार असून श्रीमंत वीरेंद्रसिंहराजे शितोळे सरकार अंकलीकर यांच्या हस्ते अक्षतारोपण करून या यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. प्रथेनुसार ग्रामपंचायतीच्या प्रांगणात श्रीमंत वीरेंद्रसिंहराजे शितोळे सरकार, गावचे पोलीस पाटील, मानकरी मंडळी, यात्रा कमिटी, पालखी मंडळ, ग्रामस्थ आदींच्या उपस्थितीत शुक्रवारी रात्री मानाचे विडे देऊन हा कार्यक्रम पार पडला. परंपरेनुसार विशाल तीर्थ अमावस्येनंतर येणाऱ्या शुक्रवारी अक्षतारोपण करण्यात येतं. अक्षतारोपणानंतर लक्ष्मीदेवीची पालखी दररोज रात्री वेशीपर्यंत सवाद्य आणण्यात येते. दररोज रात्री चालणाऱ्या पालखीच्या सोहळ्यात सेवेसाठी श्रीमंत उर्जित सिंहराजे शितोळे सरकार यांचा मानाचा अश्व हजर राहणार आहे. परिसरातील प्रसिद्ध असलेल्या मांजरीच्या लक्ष्मीदेवीच्या यात्रेनिमित्त विविध धार्मिक मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून यात्रेस कर्नाटक व महाराष्ट्रातील भाविक उपस्थित राहणार आहेत. ग्रामस्थांकडून यात्रेची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. यात्रेनिमित्त मुख्य मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली असून मोठ्या उत्साहात ही यात्रा भरवण्यात येणार आहे.